मोठा हिस्सा झाला किस्सा झालेला आहे की माझं आधार कार्ड इथं दिलं होतं झेरॉक्स मारण्यासाठी, त्यांना झेरॉक्स मारला आणि आधार कार्ड हरवून गेलेलं आहे. आता उद्या आम्हाला फ्लाईटनं जायचं आहे, तर प्रॉब्लेम एवढा मोठा झालेला आहे की आता तिथं आधार कार्ड नसलं तर काय दाखवणार आता डिजी लॉक. नमस्कार मित्रांनो, तर आपण वरंगल स्टेशनला आहे सध्या. तुम्हाला माहिती आहे, रात्री मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण हैदराबादला जाणार आहे. तर हा आपला तिसरा व्हिडिओ आहे इकडचा आणि हा शेवटचा व्हिडिओ असू शकतो कदाचित इकडचा, त्याच्यापुढे डायरेक्ट घरचे व्हिडिओ येईल. तर वरंगलला सध्या आहे, आता आपल्याला जायचं आहे सिकंदराबाद जंक्शन म्हणजेच हैदराबादला. आता आपली गाडी लेट झालेली आहे तीन घंटे का दोन घंटे, तर त्यामुळे अकरा वाजता आपण पोहोचणार आहे, आठ वाजता पोहोचणार होतो. तर माझ्यासोबत आहे इकडे सोनू, हाय कर रे, सुदर्शन राव आहेत आणि इकडे विजू सेठ आहेत.
हाय. Hi, good morning.
सर, किती वेळ झाला गाडी थांबलेली? कारण की मी आत्ता उठलो झोपेतून.
एक अ, सव्वा तास झालाय.
एक तास झालाय.
एक सव्वा तास.
सव्वा तास झालाय. वा, बराच वेळ झालाय गाडी थांबून आणि गाडी कदाचित निघन अजून, इथं पण खूप टाईम झालाय. बघू आता कधी निघते गाडी. आमचा चहा पण राहिला नाही या स्टेशनवर, फक्त एका ठिकाणी चहा भेटतो, ते पण तिकडे भेटतोय. अं, इकडे चहाचं जास्त वेळ नाही वाटतं कदाचित, अं, त्यामुळं हा प्रॉब्लेम होतोय. तर चला आता मी डायरेक्टली तुम्हाला हैदराबादमध्ये गेल्यावरच पोच भेटणार आहे. तर निघू आता, ट्रेन निघले की तुम्हाला मी भेटतो आणि लागलीच आपण हैदराबादमध्ये भेटू. चला तर फायनली आम्ही आलेलो आहे सिकंदराबाद जंक्शनवर. तर आता हैदराबादमध्ये सर्वात आधी आपल्याला रूम बघायची आहे आणि रूम बघितल्यानंतर बाकी फिरायला जायचं आहे. तर सगळं काही तुम्हाला या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. तर आता आपण बाहेर पडतोय स्टेशनच्या, त्याचा एक्झिट बघायला लागून कुणीकडे येतं, इकडे असणार एक्झिट. चला तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही जाणार आहोत बिर्ला मंदिरामध्ये. सिकंदराबादला उतरलो, रूममध्ये गेलो, फ्रेश झालो, सगळे आंघोळी वगैरे करून, आणि आपल्यासोबत आहे रवी भाई, इकडे विजूभाऊ आहेत, सुदर्शन राव आहेत आणि आहेत सोनू सर. तर आपण सगळेजण बिर्ला मंदिरात जातोय पहिले दर्शन घेण्यासाठी. बिर्ला मंदिर इथलं फेमस आहे असं म्हणताय. आणि त्यानंतर आज आपण जाणार आहोत चार मिनारला.
हो, चार मिनार इथून जवळ आहे जरा, त्यामुळे जेवढे स्पॉट होतील आज आपल्या जवळचे जवळचे तिथं आज आपण जाणार आहे.
ओके, हां बरं ठीक आहे. ही जेवण कॅमेरा घेतलेला आहे सोबत फोटो वगैरे काढायला, कारण की त्यांचीच खूप इच्छा होती कॅमेरा घेऊया सोबत म्हणून. चला आता जाऊया आपण वरती मंदिरात आणि तिथला थोडा शूट दाखवतो तुम्हाला मी काय. चला तर आम्ही सध्या आहोत तिथं बिर्ला मंदिरामध्ये. मागे तुम्हाला ती मूर्ती दिसत बघा, आणि इकडे मंदिर आहे. ते हे मंदिर नाही आहे, याच्या मागं मंदिर आहे, याच्या पलीकडे आहे. खूप छान आहे, आम्ही जाऊन बघितलं आहे, पण तिथे व्हिडिओ काढण्यास परमिशन नाही आहे म्हणून आम्ही तिथं गेलो नाही बघा.
ए, माझा मोबाईल पण.
नाहीतर तिथं मोबाईल जर घेऊन गेले असते तर तिथं मी शूट पण दिलं असतं तुम्हाला. आणि काल आमचं तिथं दर्शन झालं नाही तिरुपतीला, बूट घालतोय.
कॅमेरावाला कुठे गेला?
तिरुपतीला गेलो, परंतु तिथं रात्री अकरा वाजता द्वार ओपन होणार होतं, म्हणजे खूप गर्दी असल्यामुळे त्यामुळे तिथं आम्ही काय बाहेरून दर्शन घेऊन इकडे आलो होतो. पण बिर्ला मंदिरामध्ये दर्शन झालं आहे, तर आता भारी वाटतंय.
म्हणजे अं, कसं वाटतंय सर?
एकदम मस्त, एकदम भारी नजारा आहे, पण वर मोबाईल नाही नेऊ देत.
आणि काल आपण तिथं दर्शन घेतलं नाही कुठं तिरुपतीला, तर इथं दर्शन घेतल्यावर मन शांत झालं आता.
एकदम मस्त वाटत.
कारण कालपासून आम्हाला बेचैन होतं की आम्ही तिथं दर्शन वगैरे नाही घेतलं म्हणून, परंतु इथं आपल्याला आता व्यवस्थित वाटलंय, दर्शन वगैरे घेतलंय, म्हणजे असं वाटतं की तिथलं आणि इथलं सेमच आहे. मस्त दर्शन झाले. चला इथं गाणे चालू आहे, मी थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. तर अं, आम्ही सध्या आलेलो आहोत अं, चार मिनार बघायला. हैदराबादला आलो म्हणजे चार मिनार बघायला हवेत. हे बघा, हे आहे चार मिनार. तर अं, चार मिनार बघायचं आहे आणि लगेच निघायचं आहे आम्हाला, कारण की उद्या रामोजी फिल्म सिटीला देखील जायचं आहे. बाकी हैदराबादचे आपले कोणी फॉलोअर्स आहे का, सबस्क्रायबर आहे का, ते आम्हाला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. काय छान आहे, खूप दिवसापासून इच्छा होती चार मिनार बघायची. चला म्हटलं, सकाळी आपण हैदराबादला आलो आहे. सर्वात आधी आम्ही बिर्ला मंदिरात गेलो, त्याच्यानंतर लुम लुंबिनी पार्क असं काहीतरी आहे तिथं गेलो, नंतर इथे आलो. आता मी सगळं काही तुम्हाला अं, दाखवत नाही, थोडंफार थोडंफार जेवढं होईल तेवढं शक्य आहे तुम्हाला दाखवत चालतो. तुम्हाला इकडे साईडने एकदा चार मिनार दाखवतो. हे बघा, छान अशी कलाकृती आहे.
कार्यकर्ते कुठे?
चला आता आम्ही तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. आणि माझ्यासोबत सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा हिस्सा झाला किस्सा झालेला आहे की माझं आधार कार्ड इथं दिलं होतं झेरॉक्स मारण्यासाठी, त्यांना झेरॉक्स मारलं आणि आधार कार्ड हरवून गेलेले आहे.
आणि इथून जवळच हॉटेल आहे.
आता उद्या आम्हाला फ्लाईटनं जायचं आहे, तर प्रॉब्लेम एवढा मोठा झालेला आहे की आता तिथं आधार कार्ड नसलं तर काय दाखवणार. आता डिजी लॉकर पण बघावं लागेल चालू आहे का नाही, पण पी व्ही सी कार्ड होतं माझं, ते यांच्याकडे राहिलं. आता मी त्याचा शोध करतोय. आम्हाला लवकर निघायचं आहे, पण तिथं टाइमपास खूप होतोय. बघा काय करू सांगा मित्रांनो, पटकन आवरायचं आता.
चला आता झाले.
अं, तर नमस्कार सगळ्यांना. तर आता आपण आलेलो आहे हैदराबादमध्ये रामोजी फिल्म सिटीला. माझ्या मागं आहे रामोजी फिल्म सिटी. तर आज आपल्याला एक्सप्लोअर करायची आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे. थोडं लाईट्स कॅ कॅमेरा सेलिब्रेशन असं काही लिहिलेलं आहे आणि ten years of Indian cinema, म्हणजे एकशे एकशे दहा वर्ष झालेले आहेत इंडियन सिनेमा इथं असं हे म्हणताय. आतमध्ये खूप लांबपर्यंत आहे, तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये गेल्यानंतर काय काय आपण बघणार आहोत ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर फायनली आपण आतमध्ये आलेलो आहे आणि इथं खूप मोठे मोठे असे इमारती वगैरे आहे, म्हणजे सेट आहेत फिल्मचे. हे बघा, भारी आहे एकदम. आम्ही बसमधून इथं आलो, इथं सोडले त्यांना आम्हाला. आता आपण पलीकडे जाऊया, अजून काही थोडंफार असेल तर मी तुम्हाला दाखवेल. इथं bahubali set पण आहे, तो मागं गेलाय. अं, जायच्या टायमाला तुम्हाला तो शूट करून दाखवेल कदाचित, मला वेळ भेटला म्हणजे लक्षात राहिलं किंवा दाखवलं तर. आता आमची गँग कुठेतरी हरवलेली आहे, मला त्यांना शोधायचं आहे पहिले आणि नंतर पुढे भेटतो मी तुम्हाला. तसं तर रामोजी फिल्म सिटी खूप मोठी आहे.
आता याच्याविषयी एवढी काही माहिती नाही मला. आता जे जिथे फिरवतोय तिथे आपण जातोय. चला बघूया पुढे. आता काहीतरी इथं शो चालू आहे बघा, तिकडे सगळेजण उभा आहे. चला, तर ही जी हवेली होती ती सूर्यवंशममध्ये हिरा ठाकूरची हवेली होती फिल्ममध्ये, तर त्याचा शूट इथंच झाला होता बघा. आणि भारी वाटतंय हे सगळं बघून, छान एकदम. चला पुढे जाऊया, अजून पुढे काय काय बघायला भेटतंय तुम्हाला सगळं काय दाखवतोय. हे जे मंदिर दिसतंय तुम्हाला
एंड राइट साइड में देखिए स्टेप्स,
मंदिर
वरती, ते चेन्नई एक्सप्रेस
वहाँ राइट साइड
के जी एफ चॅप्टर टू मध्ये पण
मूवीमध्ये शाहरुख खान आणि दीपिका पदुकोण तिथे शूट झालं त्यांचं,
यहाँ से लेके गया शाहरुख खान दीपिका पादुकोण को ऊपर तक ताकि टोटल दो सौ
याच मंदिराच्या पायऱ्या दीपिकाला घेऊन शाहरुख वरती चढला होता.
इथून शूट झाला होता.
स्टेप्स है। आप लेके जाएगा
किती दोनशे पायऱ्या आहे त्याला.
कोई भी नहीं लेके जाएगा।
वा,
अपना शाहरुख ने आगे का दो स्टेप्स और लास्ट में दो स्टेप्स
<laughs> शाहरुखनं पहिल्या दोन आणि शेवटच्या दोनच स्टेप चाललाय असं ते म्हणतात.
है, तो फोन उठाएगा दीपिका पादुकोण।
<laughs> वा, छान आहे.
एंड लेफ्ट साइड में देखिए अपने ऊपर अटैक कर सकते।
तर आता आपण जात आहोत सेंट्रल जेलमध्ये, कारण इथं बरेचसे जेलचे शूटिंग्स होत्या.
राइट साइड,
हे बघा,
पोलीसच्या गाड्या आणि नकली
हे बघा,
राइट साइड में देखिए, ये आराम से है interrogation,
wow,
most important person. आप लेफ्ट साइड में देख सकते हैं दृश्यम टू में डेड बॉडी सीन है ना, यहाँ शूट किया।
ओके, हा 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 ते दृश्यम टू. तर हे बघा, खूप छान असा सेट आहे, मजा येते थोडी बघायला. हा, छान वाटतंय. हे बघा, वरती दोऱ्यांनी बांधलेलं आहे, कारण कॅमेरा तिथपर्यंत जात नाही म्हणून आपल्याला ती दाखवत नाही कधी. तर आता आपण आलेलो आहे रेल्वे स्टेशनवर. तुम्ही म्हणाल की कुठल्या, तर रामोजी फिल्म सिटीच्या रेल्वे स्टेशनमध्ये आलेलो आहे, जिथं मला I think D D एलचे जे शूट झाला का I think असं म्हणतात. हे बघा, इकडे ट्रेन उभा आहे आणि थोडं गाण्याचा आवाज येतोय म्हणून मी आता याच्या पुढे व्हॉइस ओव्हर करणार आहे. तर आपण सध्या आलेलो आहे बाहुबलीच्या सेटवर. तर हे बघा, इथं बरेचसे फो फोटोज वगैरे लावलेले आहेत. इथं आपल्याला सोडणार आहे ते, आणि आपण सरळ जाणार आहोत सेटवर. चल रे बॅ, तर इथं आपण उतरलोय. तर हे बघा, ती घंटा तुम्हाला दिसत असेल, फिल्ममध्ये तुम्ही बघितली असेल. हे बघा, हे डमरू, ती घंटा फिल्ममध्ये बघितलेलं आहे बरंच. आणि हे बघा, हा पूर्ण सेट महलीचा सेट केलेला आहे. छान असं शूट्स आहे इथे. काही नाही, हे फक्त पोकळ आहे पूर्ण बनवलेलं. चला, तर हे बघा, हा सेट आहे बाहुबलीचा. पाठीमाग सॉन्ग चालू आहे, थोडा इश्यू बसला तरी काय हरकत नाही, बघूया आपण काहीतरी करूया ॲडजस्टमेंट. हे बघा, भारी असा सेट तयार केलेला आहे. आणि कदाचित मला वाटतं तसंच हे बघा, इथं आहे तो सीन काड्या जमा करायचा. हे बघा मित्रांनो, ती देवसेना होती रे, कोण होती? देवसेना होती का?
देव.
देवसेना I think, मला पूर्ण नाव नाही माहिती होईल. ती इथं काड्या जमा करून इथं टाकायची. बघा तो एक सीन आहे ना, तिचे हातपाय वगैरे बांधलेले असतात. हे बघा, इथं फोटो पण लावलेले, इथंच झालेले बघा. इथं ते काड्या जमा करून टाकायचे. हा ना, हे बघा, हे का इथंच करायची ना.
येस. हा,
हे बघा, इथं जशी तशी प्रतिकृती बनवलेली आहे. म्हणजे हा सेट इथं शूट झाला, त्यानंतर इथं ते मूर्त्या उभा केल्या तशा. तिथे एक सिंहासन आहे, त्याच्यावर बसून फोटो काढू. चल तिकडे फोटो काढतोय आम्ही. सिंहासन आहे, तुम्हाला दाखवतो एकदा, थांबा. बघा,
इथं जमा करत होतो.
हा याच्यात याच्यात जमा करत होती. तिकडे देवसेनेचा फोटो वगैरे. हा नाही नाही नाही, चला इथं फोटो काढूया जरा आपण. तर हे बघा, खूप छान असा सेट आहे. पैसे वसूल कार्यक्रम आहे. म्हणजे तरी आम्हाला सोळाशे रुपये लागले पर पर्सनचे लागले सोळाशे रुपये, म्हणजे तेराशे रुपये ते तिथे देतात, पण तीनशे रुपये त्याला सर्व्हिस चार्जेस लावतात, म्हणजे टॅक्स लावतात, सॉरी टॅक्स.
हा, ते गाडा.
हे काय. आणि हे बघा, थांब एक मिनटं. हा, हे हे जो सीन आठवतोय तुम्हाला बाहुबलीमधला, त्याच्यावर शूट झालेला आहे बघा या गाड्यावर. तो पण आर्टिफिशियलच आहे.
तो विमान.
कुठे? हे वरती एरोप्लेन दिसतंय का तुम्हाला? अल्ट्रा इथं झूम करा म्हणतोय तो. चला आता तुम्हाला सिंहासन दाखवतोय. हे बघा, चला बस असं दर्शन करायचं. तर इथं तुम्हाला हा पुतळा दिसत असेल, तर हा दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. ह्याच्या मधातला भाग कुठे आहे अजून एक सुदर्शन? <coughs> आज अजून एक भाग जर गायब झालेला दिसतोय बघा. हे मोठा पुतळा दिसतोय. तर हा सेट पूर्ण आहे बाहुबलीचा, जो तुम्हाला मी दाखवत आहे. बाकी इथून हे बघा, हे सोडले होते बाणं त्याच्यामधून, तर हे सगळं इथून शूट घेतलेलं आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, इथं पूर्ण जे इक्वि इक्विपमेंट काय म्हणतात ना त्याला, ते ठेवलेले, त्याचा संदर्भ दिलेला आहे. हे बघा फिल्ममध्ये. आणि याच्यासोबत थोडंफार व्ही एफ एक्स पण वापरतात ना.
येस,
हां सुदर्शनराव, कसं वाटलं तुम्हाला फिरून?
एकदम मस्त आहे. पैसे वसूल आहे समजा. जे आपण पिक्चरमध्ये बघतोय का, जे आपल्याला खरोखर बघायचं असतं, काय असतं ते बघण्यासाठी योग्य आहे.
हां बरं, तुम्ही किती फोटो काढले तर?
मी काढले आता तीस फोटो.
तीस काढले का? मोजले बी का?
हा हा तीस पस्तीस काढले असते.
मोजले बी का? ओके, चला आता निघायचं इथून पटकन, दुसरी बस बघूया आणि निघूया आपण. चला.
तर आपण आलेले आहे आता चंद्रमुखीच्या सेटवर. इथं तो डान्स झाला होता बघा. हे डान्स झाला की हवेली होती? अरे खूप छान असा सेट आहे, म्हणजे टी व्हीवर दाखवत आहे.
हो, तिथे कॅप्चर.
ओके, तर ते टी व्हीवर जे तुम्हाला शूट दा शूट दाखवत आहे ना, तो इथंच शूट झालेला आहे बघा. म्हणजे ती चंद्रमुखी जी होती ना, ह्या इथं नाचायची बघा ती, असं दाखवलं होतं. आणि ते वरतून वगैरे असं बघायचं ते पण दाखवलेलं होतं. चंद्रमुखी भागम भाग नाही. ए र- सुदर्शन, भागम भाग पण इथं शूट झालेलं आहे का?
हो.
भागम नाही, सॉरी, भूलभुलैया, भूल भूलभुलैया भूलभुलैया सेम आहे ना चंद्रमुखीची, आहे ना ते?
भागम बाप.
नाही, फक्त मला वाटतं भूलभुलैया नाही, याच्यात चंद्रमुखी शूट झालेलं I think so, मला असं वाटतंय. बाकी तुमचं काय मत आहे ते सांगा मला. चला आपण थोडं वरती जाऊया. आणि सगळं आर्टिफिशियल आहे. तर आम्ही खूप सारे इथं एन्जॉय केला आणि आता आम्ही आलेलो विंग्समध्ये. इथं बटरफ्लाय गार्डन गार्डन आहे, परत जॅपनीज गार्डन आहे, खूप आहे इथं. मी काही सगळं काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण की व्हिडिओ एकदम मोठा होऊन जाईल तीस चाळीस मिनिटाचा. तेवढा मी इथं पूर्ण दिवस घालणार आहे, पण तेवढं काही शक्य कर शूट करणं किंवा शक्य कर शक्य नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बर्ड दिसत असतील छान छान असे. त्याला विंग्स गार्डन म्हणून बोललेलं आहे. आणि इथं बर्ड्स विषयी माहितीसुद्धा दिलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, सगळ्या प्रकारचे बर्ड्स आहे. मी नेक्स्ट टाइम आलो तर परीला इकडे घेऊन येईल.
अरे यार, डबल डोळे.
हो ना, डबल कुठे रे?
ते खाली आहे.
खाली नाकाचं छिद्र आहे ते, डोळे नाही आहेत.
कोणते पक्षी भाई?
Quack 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 करत झालं ते.
दाखव जरा.
डक, सगळे डकच का? <laughs> वेगळाच पक्षी आहे तो.
ते काय तिथं दिलं
त्याचं नाव इथं दिलेलं आहे बघा. कोणता यातला तो?
हे
हा नाही येतो, हाच आहे.
हे काय?
यांची बघ लाईफ स्पेन किती, वीस वर्ष आहे, याची तीस वर्ष आहे. बरेच वर्ष जगताय ते
वीस वीस.
छान असे. आणि इकडे धबधबा आहे बघा, तो पण दाखवतो तुम्हाला, आवाज येत असेल बघा, मस्त. चला पुढे जाऊया थोडं. वाव नाईस. बघा असा काही धबधबा आहे इथे. सोबत थोडे पक्षी अजून दाखवतो तुम्हाला. बर्ड इकडे काही पॅक केलेले आहेत, हे बघा. इथे रे प्लीज लिव्ह मी अलोन, मला एकटं सोडा म्हणतात, मला एकटं सोडा म्हणतात. ते वेगवेगळे राहतात बघ, कळपात नाही राहते. यांना हात लावणं चुकीचंच असतंय. आणि जे पक्षी इथं लावलेले ते आतमध्ये असतात, ते डक पण पांढरे, स्वॅन म्हणतात त्याला, स्वॅन. ते हे बघा, हे त्यांचं खाद्य आहे. वाव, त्यात सूर्यफूलच्या बिया सुद्धा असतात. चला आपल्याला पुढे जायचं आहे अजून, अजून काही असलं शूट करून तुम्हाला दाखवेन मी. चला हे बघा, यांना असं खायला द्यायला लागतं.
ओके, हे आपण कधी एवढे बघितले नसतील पक्षी, एवढे आहे तिथे.
पोपट.
अरे बा बघा.